नमस्कार, Sata's Kitchen तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने ओल्या काजूची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. एकदम हॉटेलसारखी चव आपल्या भाजीला येणार आहे. ओले काजू पहिल्यांदा कसे साफ करायचे हेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवले आहे. तुम्ही या प्रकारे नक्की भाजी बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. चला तर मग आपण बनवून घेऊया ओल्या काजूची भाजी. भाजीसाठी इथं मी पाव किलो ओले काजू घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण त्याला स्वच्छ धुवून घेणार आहोत. धुतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये कोमट पाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. कोमट पाणी टाकल्याने आपल्या काजूचे साल लवकर निघतात, त्यामुळे आपण इथे कोमट पाणी टाकून घ्यायचे आणि त्याला अर्धा तास भिजवण्यासाठी ठेवायचे. अर्ध्या तासाने आपण त्याचे साल काढून घेणार आहोत. आता अर्धा तास झालेला आहे, आपण याचे साल काढून घेऊया. तुम्ही पहा काजूचे साल किती लवकर निघत आहेत. तर आता आपण सर्व साल काढून घेऊया. तुमच्याकडे जर ओले काजू नसतील तर तुम्ही ड्राय काजूची भाजीही अशाच प्रकारे करू शकता. फक्त ड्राय काजूला आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे असतात. आता आपले काजूचे साल सर्व काढून झालेले आहेत, याला आपण साईडला ठेवून घेऊया आणि आपल्याला भाजीसाठी जो मसाला लागणार आहे तो आपण बनवून घेणार आहोत. मसाला बनवण्यासाठी इथं मी एका पॅनमध्ये थोडेसे तेल टाकले आहे आणि त्यामध्ये आता मी 3 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतले होते ते टाकून घेते आणि त्याला छान लालसर रंगापर्यंत परतवून घेते. कांद्याला आपल्याला छान लालसर रंगापर्यंत परतवून घ्यायचे आहे. कांदा परतवला गेला की यामध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकून घेतली आहे, त्यालाही आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी एक मोठा टमाटा उभा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घेते आणि त्यालाही छान परतवून घेते. आपल्याला कांदा टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे तरच आपली ग्रेव्ही एकदम छान बनते. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि यामध्ये मी जे आपले ओले काजू होते त्यातले 4-5 काजू घेतलेले आहेत ते टाकले आहे आणि याला आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. फिरवून घेतला आहे. आता आपण एका पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये 2 तेजपान मी टाकले आहे आणि 2 तुकडे दालचिनीचे टाकले आहे, 1 चक्रीफूल आणि 1 वेलची टाकली आहे. आता आपण यामध्ये जो मसाला मिक्सरमधून फिरवला होता तो टाकून घेणार आहोत आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत.
आपण जे खडे मसाले टाकले आहेत त्याने एकदम हॉटेलसारखी टेस्ट आपल्या भाजीला येते, त्यामुळे आपण खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. आता आपल्या मसाल्यातून छान तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये पाऊण चमचा हळदीची पावडर टाकून घेऊया आणि 1 चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आणि इथं मी 1.5 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जर काजू करी मसाला असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. आता आपण मसाले छान परतवून घेणार आहोत. मसाले छान मिक्स झाले की त्यामध्ये आपण जे काजू सोलून ठेवले होते ते टाकून घेणार आहोत आणि त्याला मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. मसाले छान मिक्स झाले की त्यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकले की आपले मसाले खाली लागणार नाहीत. आता आपण त्याला परत एकदा मिक्स करून घेऊया आणि 2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे काजूला सर्व मसाले छान लागतील. 2 मिनिटांनी आपण झाकण काढून घेतले आहे. आता आपण त्याला छान मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आपल्याला किती भाजी बनवायची त्यानुसार पाणी इथं टाकून घ्यायचे आहे. आता मी यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठही तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता आपण याला छान मिक्स करून घेऊया. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया, म्हणजे आपले काजू छान शिजतील. 4-5 मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. 4-5 मिनिटाच्या नंतर तुम्ही पहा आपली भाजी किती छान तयार झालेली आहे आणि तेलही छान सुटलेले आहे. तुम्हीही या प्रकारे नक्की काजूची भाजी बनवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू आणि भाजीला सर्व करून घेऊ. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग आपण पुन्हा अशाच सोप्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.